उपाय केला विवाह झाला या मालिकेमध्ये 64वी व्हिडिओ घेऊन येताना मला अतिशय आनंद होतोय. हे जे आनंदी जोडपं दिसतंय यांच्या विवाहाला मी स्वतः हजर होतो. या मुलाचा विवाह होत नव्हता, याच्यासाठी मी या मुलाला 121 वेळा अथर्व शीर्षयुक्त अभिषेक करायला सांगितला आणि चमत्कार झाला हो. या ज्या मुलाच्या विवाहाला अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी दूर झाल्या आणि 31 डिसेंबरला म्हणजे परवाच्या दिवशी या दोघांचा विवाह संपन्न झाला. असे छोट्या छोट्या उपायाने सुद्धा काही वेळा, दरवेळेलाच असं नाही, जन्मकुंडलीमध्ये कठीण योग असतील तर मोठे उपाय करावे लागतात, दीर्घकाळ ते उपाय चालतात, परंतु अशा काही छोट्या उपायाने सुद्धा काही छोटे दोष दूर होऊन विवाह होऊ शकतो, हे या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्याला सांगायचंय. आपल्या कुटुंबात असा प्रॉब्लेम असेल तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करा. धन्यवाद.